पंढरीला न माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला न माझं गाठोड सांभाळा. अहो माझ्या गाठोड्यात आहे चांदी, अहो माझ्या गाठोड्यात आहे चांदी, आणि मला नाही कोणाची बंदी. बाई मी निघाले पंढरीला न माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला न माझं गाठोड सांभाळा, माझं गाठोड सांभाळा. हो हो हो. अहो माझ्या गाठोड्यात आहे गुळ, अहो माझ्या गाठोड्यात आहे गुळ, आणि मला आलं पांडुरंगाचं मुळ. बाई मी निघाले पंढरीला माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला माझं गाठोड अहो माझ्या गाठोड्यात आहे बुक्का, माझ्या गाठोड्यात आहे बुक्का, आणि तुका गेला वैकुंठा. बाई मी निघाले पंढरीला माझं.